फॉरेन रिटर्न शेतकरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी Samarth, जय भवानी, जय शिवराय. तर आपला हा ओडीशीचा सव्वा तीन एकरचा प्लॉट आहे आणि शेंडा मारायचं काम चालू आहे आपलं. तर हे धरलेलं आहे, सकाळी कामाला गडी होते तिकडं, पण आमच्याकडं सकाळी सहा ते बारा कामाला येतात आणि आता वाजलेले आहेत चार सव्वा चार. आम्ही आलोय आता. तर शेंडा कसं मारायचं ते आता आपले आहो सांगतील.
वरच्या काळात आहे मारायला शेंडा. शेंडा मारल्यामुळे झाडाची वाढ होत नाही, शेंगा काढायला सोपं जातं आणि फळे जास्त लागतात, आवरेज निघते.
शेंडा मारल्यावर तर हे आपलं कितवं वर्ष आहे हो आता हे शेवग्याच्या बागेचं?
ते तिसरं पीक आहे आपलं.
तिसरं पीक आहे ह्या तुकड्यामध्ये.
वर्षातून दोन पिकं निघतात.
आपला माल कुठे जातो सगळा?
आपला माल जातोय पुणे, कोल्हापूर, सांगली. आता दर भरपूर आहे, पण पावसामुळे सेटिंग झालं नाही. आता शंभर ते एकशे वीस रुपये दर आहे.
हा.
ए गोडगोडी, कुठं फिरताय?
थांबला गेलता इकडे. ए, इकडे जायचं नाही ग. मम्मी, पप्पा मोठ्या बी दे जाऊ.
<laughs> ए मोडते मोडते बाळा,
चिक्कू चिक्कू चिक्कू.
हे घ्या फुल.
मोडते मोडते बाळा. तसं नाही, हे काढायचं असतं, काढलंय ते.
मला छान मला कसं करायचं असतं?
शेंडा काढायचा असतो बाळा पूर्ण.
शेंडा काढायला.
तो असं म्हणला मला बी करू द्या.
हम्म हम्म
काढलं मी इथलं.
नाही काढायला.
Samrat
पप्पा ही पप्पा
फटाफटा मारा रे.
पप्पा पप्पा
मारा.
Samrat इकडे. अरे अरे अरे, उठा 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 उठा.
ही थोडंसं ना
दाद्याला आम्ही किती तर सांगितलं त्याला शेंडा मारायला जमत नाही.
बार काय अजून ते?
नुसता बोलतो शेंडा हातो नुसतं पुढं पुढं.
हे बाळा, हे बघ, हे झाड घ्या, घ्या झाड, झाड घ्या.
ए, मला दे.
हा, त्याला दे थोडं, त्याला दे एक.
ए.
बाबा खाली फेकू नका चुंगान ते म्हणून
तुम्ही इकडे ये, तुला मी शिकवते इकडं. खांदे खांदे छोटे छोटे झाडाचं का तू कर.
दादाने शेंडा मोडलेला आहे.
तुम्ही तूच बोल नका. आता हे आपण आता धरलेला बाग याचं हे कधी चालू होते हो?
चालू दोन महिने शेंगा चालू होती.
दोन महिन्यांनी ना?
हम्म.
पप्पा छंदे तोडलेली ह्याच्या.
इथं चिंबूर आहे का काय?
हम्म.
पप्पा तोडली माझ्या हातात.
काय करणार आहे बाळा तोडलेलं घेऊन?
ए
भाजी करायची? हा.
काय नाही का.